तुमच्या अनुयांना काय सांगाल आज एवढा आजारी होता दोन तीन दिवस तुम्ही आज मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे शेवटी समाजानं शंभर टक्के मतदान करणं आवश्यक आहे हा लोकशाहीचा मोठा देशातला उत्सव आहे आणि याच्यामध्ये आपण आजारी असलो काहीतरी असलो आपलं कर्तव्य एक नागरिक म्हणून आपण पार पाडलं पाहिजे तेच मी आज केलं माझं शरीर मला खूप उपोषण केल्यामुळे साथ देत नाही आहे तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे लोकशाहीचा हा मोठा उत्सव आहे म्हणून आपल्या समाजाने मराठा समाजाने शंभर टक्के यावेळेस मतदान करायचं आणि सगळ्या जनतेना पण करायचे परंतु करताना एक लक्ष असू द्या की आपले लेकरंसुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजेत की जे आपल्या लेकरांना जे हक्कासाठी न्यायासाठी लागते हे डोळ्यासमोर ठेवायचे मी सांगताना सांगितलेले की तुम्ही कोणालाही मतदान करा मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा कारण या निवडणुकीत मी नाही आहे समाजाच्याच खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस म्हणून फक्त एक गोष्ट खरी आहे की सगळे स्वरेच्या अंमलबजावणीच्या बाजूनं आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूनं असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजानं करावं यावेळेस जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही कुणाला पाठिंबाही दिलेला नाही नसला तरी पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय आहे उभाच हो राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखवल करावा असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस पाडणारे बना जर सहाजींच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात मी आहे त्यावेळेस कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणच आहे बारा बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा पण मैदानात त्यावेळेस उतरू देणारे बनू परंतु आज उगाच काहीतरी बातम्या पसरायच्या द्याचा मा करायचा महावीर महायुती महाविकास आघाडी सारखेच आहेत असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे दोघांनी आम्हाला नाही नाही दोघांना आमच्या लेकरांचं वाटलो केलं आहे त्यांनी काय चाळीस पंचेचाळीस वर्ष समाजाला म्हणून काही दिलेलं नाही आहे आणि यांनी पण समाजाला म्हणून तो ताजं आत्ता काहीही दिलेलं नाही परंतु आता नावीला जे आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा परंतु आपल्या सगळ्या सोयीच्या अंबलबाजावण्याची बाजून असला बाज़ों पाहिजे आणि अवस इतका ताकते ना पाडा पाडणार आला कमीत कमी त्याच्यानंतर त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे इतक्या एकजुटीनं महाराष्ट्रात मराठ्यांनी